या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमतर्फे शैक्षणिक साहित्य वाटप व आदर्श विद्यार्थी पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न. अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघमचे अध्यक्ष मान्य श्री श्रीनिवास किशोर संघा यांच्या वाढदिवसानिमित्त राजमल नारायण बोमडाल शाळेत आयोजित शैक्षणिक साहित्य वाटप व आदर्श विद्यार्थी पुरस्कार सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाअंतर्गत इयत्ता LKG ते सातवी पर्यंत शिक्षण घेणाऱ्या 30 गोरगरीब व निराधार कुटुंबातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलंय. तसेच शाळेत अभ्यासात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 10 विद्यार्थ्यांना आदर्श विद्यार्थी पुरस्कार देऊन गौरवण्यात आला. या उपक्रमाचे मुख्य आयोजक पद्मशाली युवक संघटनेचे प्रेसिडेंट नागेश बोमड्याल होते. त्यांच्यासोबत संघटनेचे सचिव विजय निली, उपाध्यक्ष प्रवीण जिल्हा, अंबादास कुडके, अल्पवन गुडेटी, तुषार जक्का, मधुकर पुट्टा यांनी सक्रिय सहभाग घेतला. याशिवाय श्री प्रतिष्ठानचे संदीप संघा, सचिन जवळकर, किशन पासकंटी, महेश कल्याणम, अशोक कुरापाटी, बालाजी श्रीचप्पा, गोवर्धन पासकंटी व अजय आडम, अमरीश पुठ्ठा यांचंही या उपक्रमास मोलाचं सहकार्य लाभलंय. कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक प्रोत्साहन, आत्मविश्वास आणि सामाजिक बांधिलकीची भावना जागृत करण्याचा प्रयत्न करण्यात आला. अशा सामाजिक उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांसाठी नवे मार्ग खुले होत असल्याचं उपस्थितांनी सांगितलं. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळते. चेट्टीनाड, ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, crystal कंपनीचे ASC block, पत्रा शेडसाठी लागणारे structural steel, angle, channel, square and round pipe सुद्धा मिळतील. आणि एकाच ठिकाणी सर्व साहित्य बांधकाम, स्टील, मेटारोल स्टील, सर्व कंपनीचे सिमेंट, वॉटरप्रूफिंग लिक्विड, ॲस्ट्रल प्लंबिंगचं साहित्य व ॲस्ट्रल कंपनीचे बाथ फिटिंग, फर्निचरसाठी लागणारे प्लायवूड आणि हार्डवेअर सुद्धा आता उपलब्ध आहे. एकदा अवश्य भेट द्या. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, B12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, MIDC, Akkalkot road, अनंत तारा लॉन समोर, सोलापूर.